पाहू शकता मी गुळाचा शिरा बनवलेला आहे आज प्रसादाला आणि त्याची रेसिपी टाकलेली आहे. सर्वांनी पूर्ण रेसिपी पहा आणि कसा झालाय शिरा ते पण पहा. Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी आता गुळाचा शिरा बनवणार आहे. त्याच्यासाठी मी इथं एक मोठा चमचा तूप घेतलेलं आहे आणि ते मी आता इथं कढईमध्ये टाकून घेते. सोबतच इथं मी हे काजू, बदाम, पिस्ता वगैरे सगळं कट करून घेतलंय. इथे मनुके घेतलेत, इथं गुळ घेतलाय खिसलेला, हे पाहू शकता. आणि इथं एक वाटी रवा घेतलेला आहे. आता हा गुळ तूप आपलं छान हे झालंय. आता ह्या तुपावरती आपल्याला हे काजू बदाम परतवून घ्यायचे थोडेसे, हे पाहू शकता. अशा पद्धतीत हलकेसे आपल्याला यांना गवळे गवळे याच्यामध्ये परतवायचे आणि ह्यातच हे मनुके सुद्धा, हे पहा. आणि आता ही जी वाटी आहे ही वाटी आपण एक वाटी हे रवा घेतलेला आहे, तर ह्याच वाटीच्या साहाय्याने आपल्याला तीन वाट्या पाणी घ्यायचं. जर तुम्हाला तसं जमत नसेल तर, पण मी आता अंदाजानेच टाकणार आहे. आता हे छान भाजलेलं आहे, ह्यात आपला पाणी टाकून घेऊया. आता हे ह्या तांब्यामध्ये तीन वाट्या पाणी आहे, तर आता आपण हे पाणी याच्यात टाकून घेऊया. हे पाहू शकता. आणि माझी करण्याची पद्धत कशी आहे ते पण पहा. एकदम वेगळ्या पद्धतीत तुम्हाला बनवून दाखवते. आणि गुळाचा शिरा खूप पौष्टिक पण असतो. मी नैवेद्याला बनवत आहे. हे पहा, आता हे पाणी आपल्याला उकळून द्यायचं आहे आणि हे मी पाण्यात तूप टाकलंय, त्यामुळं नंतर ना आपल्याला अगदी थोडंसंच तूप टाकायचं आहे. आणि हा जो रवा आहे हा मी भाजून ठेवलेला आहे, म्हणजे कसा ह्याच्यात थोडंसं तूप टाकून भाजून ठेवलेलं आहे, त्यामुळे आता ह्याला मी काय भाजला नाहीये. आणि आता हे जोपर्यंत आपलं पाणी उकळत नाही तोपर्यंत मी तुम्हाला इथं दाखवते. हे पहा, हे आपल्या कॅट खाण्यासाठी इथे येऊन पाह बसलेले आहेत. हा आहे आपला मुफासा आणि ही आहे आपली स्नोया. स्नोया, मुफासा, ह्यांना भूक लागलेली आहे आणि हे मासे मागतात ते. पण आज नैवेद्य बनवायचं आहे आपल्याला. आज आमच्या इथं नाथ म्हस्कोबांची पालखी गेलेली आहे आणि त्यामुळे आम्ही आज शिऱ्याचा नैवेद्य बनवणार आहे. म्हणून ह्यांना आत्ता जेवण नाही भेटणार, उशिरा भेटणार आज ह्यांना जेवण, कारण आम्हाला अगोदर इथं नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. हे शिऱ्याचं आपलं पाणी छान उकळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं हे पायनॅपल आहे, म्हणजे पायनॅपलचं हे लिक्विड आहे, हे आपण ह्यात टाकून घेऊ, म्हणजे ह्याला थोडासा शिऱ्याला स्वाद येईल. दोन तीन थेंब टाकून घेतलेत आपण. आता ह्याच्यातच आपल्याला हा शिरा हा पण हलवून घ्यायचा आहे. आणि आता माझ्याकडं दुसरा हात मोबाईलला गुंतलाय, त्यामुळे मी डायरेक्ट टाकून घेते आणि पटपट हलवते, म्हणजे घाटी होणार नाही. हे पाहू शकता.
आता हे आपण छान ह्याच्यामध्ये हाटून घेतलाय पाण्यात आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. तुम्ही किती गोड खाता त्यानुसार नंतर न गूळ टाकायचा. मी यातला अर्धा गूळ ह्याच्यात टाकते, हा पाहू शकता. आणि हा गूळ पण मी छान ह्याच्यात मिक्स करून घेते, एकदम एक जीव करून घेते, म्हणजे पूर्ण ह्याच्यामध्ये वितळला पाहिजे हा गूळ आपल्याला. आणि थोडंसं वरतून तूप पण टाकते, हे पाहू शकता. अरे हे पहा, थोडंसं वरतून तूप पण टाकून घेते आणि हे सगळं मिक्स करून घेते. इथे पाहू शकता कसं मी आता हलवून घेते ह्याला. आणि आता ह्याला पूर्ण गूळ वितळायला लागलेला आहे, थोडंसं तूप पण टाकलंय आपण त्याच्यामध्ये, त्यामुळं आता हे सगळं एकजीव करून घ्यायचा ह्याच्यामध्ये हा गूळ पूर्ण, पाहू शकता. आणि छान गुळामुळं ह्याला कलर यायला लागलाय गुळाचा शिऱ्याला. हा गुळाचा शिरा खूप छान लागतो, हे पाहू शकता कसा बनवलाय मी. अगोदर आपल्याला हा गूळ नाही टाक. इथे पहा, मी ह्या वाटीच्या साहाय्याने इथे हे टाकून घेतलाय शिरा आणि आपण थोडीशी केसर टाकून घेऊया याच्यावरती, हे पाहू शकता. आणि थोडंसं याला सजवूया आपण असं काजू वगैरे लावून. आणि आता हा आपला प्रसाद रेडी झालेला आहे. आणि माझा मोबाईल हँग झालाय त्यामुळं मध्येच लगेच बंद पडतोय. पाहू शकता कसा झालाय. आणि आता हा पण नैवेद्य देवापुढे दाखवूया. हे ते पाहू शकता, आपण हा प्रसाद देवापुढे ठेवलेला आहे. आणि कसा झाला शिरा नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज सर्वांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा.